नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण आपल्या जीवनात मनाला घेऊन खूप परेशान राहतो. आपण असा विचार करतो की आपलं मन शांत कसं राहील. आपल्या मनात अनेक विचार येत असतात. कार्य काही वेगळं करायचं असतं, पण मनात वेगळेच विचार चालू असल्यामुळे त्या कार्यात आपल्याला सफलता मिळत नाही, यश मिळत नाही. त्यासाठी यश मिळण्यासाठी मन शांत असणे खूप गरजेचे असते आणि मन शांत नसेल तर कार्य सफल होत नाही. त्यामागचे काही कारणेही वेगवेगळी असतातच. आपल्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्यामुळे आपली मनस्थिती खराब होते. आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी काही अवघड निर्णय आपल्याला घ्यावे लागतात. अशावेळी मनाची अवस्था खूपच बिकट होते, मन अस्वस्थ होते. अशा अस्वस्थ मनाला थाऱ्यावर आणण्यासाठी आणि मनाला शांत ठेवण्यासाठी काय केले पाहिजे तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग पहिले टिप्स आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत राहणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. ही मनाची खूप मोठी शक्ती आहे. कोणतीही परिस्थिती असली तरीही आरडाओरडा न करता शांतपणे विचार करून निर्णय घेण्याची आणि अडचणी सोडवण्याची आपल्याला सवय लागली पाहिजे. दुसरी महत्त्वाची टिप्स आहे, प्रत्येक गोष्टीवर आपलं नियंत्रण असलेच पाहिजे असं नाही. कारण की ज्यावेळी कोणत्याही गोष्टीवर आपले नियंत्रण नसतं अशा वेळी घडणाऱ्या ग घटनेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन आपण बदलू शकतो. त्यातलंच आपलं आपलं हित असतं. ज्या गोष्टीवर आपलं नियंत्रण नाही, आपण काहीही करू शकत नाही, त्यावेळेस अशा गोष्टीचा विचार करण्यात वेळ हा वाया घालवू नका. तिसरी महत्त्वाची टिप्स आहे, आपल्या मनाची ताकद हीच खरी आपली ताकद असते. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर नेहमी इतरांपेक्षा वेगळा विचार हा केलाच पाहिजे. मानसिक ताणतणावांना तुम्ही कसे सामोरं जातात, आयुष्यातील अडचणी तुम्ही कशा सोडवता यावरूनच तुमच्या मनाची ताकद कळते आणि तुम्ही आनंदी देखील राहू शकता. चौथी टिप्स आहे, नेहमी पॉझिटिव्ह राहा, नेहमी सकारात्मक राहा. आयुष्य म्हटलं की अडचणी तर येणारच आहे आणि वाईट घटनाही घडणारच आहे. अशावेळी आपण सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचार करून वाईट गोष्टींमधून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पॉझिटिव्ह विचार म्हणजे वाईट विचारांकडे दुर्लक्ष करा. असं होत नाही तर वाईट गोष्टींचा स्वीकार करून त्यांच्यामधून बाहेर पडणे असा त्याचा अर्थ होतो.
पाचवी टिप्स आहे, भविष्यकाळ चांगला पाहिजे असेल तर जुन्या गोष्टीमध्ये अजिबात अडकून राहू नका. कारण बरेचदा असं होतं की आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना घडली की आपण त्रास करून घेतो, आदळआपट करतो, मोठ्याने आरडाओरड करतो आणि त्याचा मनस्ताप देखील करून घेतो. तुम्ही असं करत असाल तर पुढच्या वेळी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की पुन्हा मनाविरुद्ध काही घटना घडली तर आधी केले त्याप्रमाणे करायचं नाही, आरडाओरडा करायचा नाही, तर नवीन पद्धतीने विचार करा. म्हणजे येणारा काळ आपल्याला अडचणीचा अडचणीचा वाटणार नाही, मन शांत राहील. पुढची टिप्स आहे सहावी, प्रत्येक वेळी विचार करताना आपण खूप नशीबवान आहोत असाच विचार केला पाहिजे. कारण परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशा अवघड परिस्थितीमध्ये चांगलाच विचार करता आला पाहिजे किंवा केलाही पाहिजे. रात्रंदिवस विचार करताना एकच विचार करा की मी या परिस्थितीतून बाहेर पडणारच आणि तुम्ही खरोखर नशिबाने या गोष्टीतून बाहेर पडणारच आहात. पुढची महत्त्वाची टिप्स आहे सातवी, तुमचे ध्येय बदलू नका. आपण ज्या कामाची सुरुवात केली आहे ते काम जर आपल्या हातून पूर्ण झाले नाही, कामामध्ये चुका झाली तर घाबरून जाऊ नका. काय चूक झाल्या आहे याचा विचार करा आणि ते काम आणखीन चांगल्या पद्धतीने कसं पूर्ण करता येईल यासाठी पुन्हा प्रयत्न करा. पण आपल्या ध्येयापासून कधीही मागे हटू नका किंवा त्यापासून तुम्ही मागे फिरू नका. ते काम तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण करा. पुढची महत्त्वाची टिप्स आहे आठवी, यश मिळणारच आहे. कोणतेही चांगले बदल घडविण्यासाठी आपल्याला काही वेळ जाऊ द्यावाच लागतो. त्यामुळे आपण जर संयमाने सगळे कामे पूर्ण करत राहिलो आणि प्रत्येक काम मार्गी लावत राहिलो तर यश हे नक्की नक्की म्हणजे हमखास मिळणारच. पुढची महत्त्वाची टिप्स आहे नववी, आयुष्यामध्ये यशाने कधीही हुरळून जाऊ नका आणि अपयशाने कधीही खचून जाऊ नका. बरेचदा असं होतं की काही माणसं थोडंसं यश मिळालं तर हुरळून जातात आणि यश अपयश आलं तर एकदम खचून जातात, नाराज होतात. परंतु असं न करता अपयशाला सुद्धा खंबीरपणे तोंड देत चला. पुढची महत्त्वाची टिप्स आहे दहावी, आयुष्यातील फक्त अडचणींची आठवण ठेवू नका. फक्त अडचणी, संकटे यांनाच आठवू नका, त्यांच्याच आठवणी ठेवू नका. प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो, की तो आयुष्यामध्ये घडलेल्या फक्त वाईट गोष्टीचाच आठवत राहतो, वाईट गोष्टीचाच विचार करतो, मग त्याच त्याच वाईट गोष्टीचा विचार करत बसतो. त्यामध्ये त्यांच्यातील नकारात्मक भावनाही वाढत जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेले दुःख आठवण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये काय काय चांगल्या गोष्टी घडल्या आहेत, आपल्या आपल्यावर प्रेम करणारे लोक, आपलं स्वप्न, आपली ध्येय याचा सतत विचार करून आपली प्रगती साधा, आपली प्रगती करा. पुढची महत्त्वाची टिप्स आहे, एखाद्या व्यक्तीला माफ करणं म्हणजे त्याने केलेल्या सगळ्या चुका विसरून जाणं असं होत नसतं. तर एखाद्या व्यक्तीने दिलेला त्रास विसरायचा असेल, मनातून काढायचा असेल तर इतरांना माफ करावंच लागतं. त्याशिवाय माणसाला पुढे जाताच येत नाही. पण याचा अर्थ असा होत नाही की आपण सगळं विसरून त्या व्यक्तीला माफ करावं. तर याचा अर्थ असा होतो की आपण झालेल्या चुकामधून ही चूक सुधारून त्या गोष्टी आयुष्यामध्ये पुढं जा जावं. सतत आयुष्यामध्ये घडलेल्या वाईट गोष्टीचा विचार करत बसू नका. तर ह्या होत्या काही महत्त्वाच्या टिप्स. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.